Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
मुख्यमंत्री ग्रामसमृद्ध पंचायत अभियान प्रभावीपणे राबविण्याचा पंचायत समिती प्रशासनाचा संकल्प. अंतर्गत ग्रामपंचायत परसोडा येथील लहुजी आडे जिल्हा कृषी अधिकारी व केशव पवार गटविकास अधिकारी पंचायत समिती राळेगाव यांच्या प्रमुख उपस्थितीत ग्रामसभा कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. परसोडा ग्रामपंचायत कार्यालय येथे मुख्यमंत्री ग्रामसमृद्ध पंचायत राज अभियान ग्रामसभा शुभारंभ लहुजी आडे साहेब जिल्हा कृषी अधिकारी व केशव पवार गटविकास अधिकारी पंचायत समिती राळेगाव यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी सौ जोशना आनंद पन्नासे सरपंच, सीमा अमोल मुनेश्वर उपसरपंच, गजानन भोयर ग्रामपंचायत विकास अधिकारी परसोडा, मोहन गावंडे, बालाजी देठे, अतुल जवादे, अमोल जवादे, निलेश बुटे, विशाल गावंडे, प्रवीण उमाटे, उमेश पानपट्टीवार, प्रमोद दैठे, नितेश ठाकरे, विनोद भोयर, बंडूजी सातघरे, बेंडे मॅडम तलाठी, धुमाळ साहेब कृषी सहाय्यक, शाळेतील मुख्याध्यापक, आशा सेविका तसेच गावातील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिनांक सतरा सप्टेंबर पासून राज्यभरात मुख्यमंत्री ग्रामसमृद्ध पंचायत राज अभियान सुरू झाले आहे. सदरील अभियानाची राळेगाव तालुक्यामध्ये पूर्ण ताकदीने अंमलबजावणी करण्याचा संकल्प पंचायत समिती प्रशासनाने केला आहे. सदरील अभियानाचा कालावधी सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर हा राहणार असून याची सुरुवात सतरा सप्टेंबर रोजीच्या ग्रामसभेतून होणार आहे. राळेगाव तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत मध्ये सतरा सप्टेंबर रोजी ग्रामसभा आयोजित केलेल्या असून या ग्रामसभेत तालुक्यातील सर्व नागरिकांनी सहभागी व्हावे असे पंचायत समिती प्रशासनामार्फत करण्यात येत आहे. या अभियानात चांगले काम करणाऱ्या ग्रामपंचायतचे मूल्यांकन होणार असून त्यानुसार उत्कृष्ट ग्रामपंचायतला पुरस्कार वितरण केले जाणार आहे. या अभियानात वैयक्तिक व सार्वजनिक विकास योजनेवर, ग्राम स्वच्छतेवर भर दिला जाणार आहे. या अभियानात पर्यावरण पूरक विकास करून गावे पर्यावरण दृष्ट्या संतुलित कसे होतील यासाठी प्रयत्न केला जाणार आहे. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरे सह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.